नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यत्नाळ, तालुका दक्षिण सोलापूर येथे कार्यरत असलेल्या श्रीमती जयश्री मल्हारी कोकरे मॅडमचा सेवापूर्तीनिमित्त कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. मॅडम नियत वयोमानानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. पुढील शैक्षणिक वर्षात शाळा पूर्ववत सुरू झाल्यानंतर कोकरे मॅडम शाळेत दिसणार नाहीत. या विवंचनेतून गावकरी व विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांच्या प्रामाणिक कार्याचा यथोचित सन्मान केला. शेवटच्या कार्यदिनानंतर मॅडम शाळेचा निरोप घेताना गावकरी व विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. देणाऱ्यांनी दानी असावं, घेणाऱ्यांनी ऋणी असावं, एकमेकांच्या डोळ्यात नेहमी एकमेकांविषयी पाणी असावं, याची प्रचिती आज यत्नाळ शाळेत पाहावयास मिळाली. एवढेच नव्हे तर पूर्ण आहेरसह सन्मानचिन्ह देऊन जयश्री कोकरे मॅडमचा सेवा गौरव करण्यात आला. ग्रामीण भागात सेवा निभावताना सामाजिक भान ठेवून मानवीय भावनेतून गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक आधार मॅडमने दिलेला आहे. उन्हाचे निखारे पचवून गारवा देणाऱ्या, थंडीचे बर्फ रिचवून उबारा देणाऱ्या, दिशाहीनांना वाटा देणाऱ्या, सर्वस्व अर्पूनही न संपणारा वटवृक्ष म्हणजेच जयश्री कोकरे मॅडम. स्वतःसाठी जगता जगता इतरांच्या वेदना समजून घेऊन इतरांसाठी थोडे जगले पाहिजे याचे भान कायम ठेवलेल्या कोकरे मॅडम म्हणजे आदर्शाची मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या शैक्षणिक सामाजिक कार्याचे गौरव अनोख्या पद्धतीने शाळा व गावकऱ्यांनी करून प्रामाणिक कार्याचे समाज मनातील महत्त्व अधोरेखित केले आहे. या कृतज्ञता सोहळ्यास कुंभारी केंद्राच्या माजी आदर्श केंद्र प्रमुखा कुंदा राजगुरू मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, यत्नाळ गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, पालक व ग्रामस्थ तसेच शाळेचे आदर्श मुख्याध्यापक इस्माईल मत्तेखाने सर व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचा कणा म्हणून ओळखले जाणारे इस्माईल मत्तेखाने सरांनी केले व आभार अष्टपैलू व्यक्तिमत्व केदारनाथ चौगुले सरांनी मानले.